माननीय खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नानं बोरगाव येथील नूतन जय गोमटेश विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघास बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून पत मंजूर झाली असल्याची माहिती संघाचे चेअरमन, हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे विद्यमान संचालक नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली. बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते पुढे म्हणाले, बोरगाव येथील ऊस उत्पादक व सर्वसामान्य शेतकऱ्यांना शासनाच्या विविध लाभ मिळावे यासाठी 2011 साली या ठिकाणी या कृषी संघाची स्थापना करण्यात आली, पण काही तांत्रिक अडचणीमुळे कामकाज बंद ठेवण्यात आलं. सध्या अण्णा वहिनींच्या विशेष सहकार्यानं संघास ऊर्जित अवस्था मिळाली असून 2024 साली परत संघाची नव्याने सुरुवात करण्यात आली आणि लागलीच या संघास बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून 28,66,000 रुपयांची पत मिळाली. प्रति एकरात 40,000 रुपयेप्रमाणे पत मिळाली असून याचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. यामध्ये किसान क्रेडिट कार्ड, ट्रॅक्टर वितरण, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, ठेव योजना, रासायनिक खते, राशन दुकान, दूध डेअरी असे विविध योजना राबवण्यात येणार असून याचा लाभ बोरगाव येथील शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन शेवटी शरद जंगटे यांनी केलं. संचालक अजित कांबळे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करून प्रस्तावनेमध्ये जय गोमटेश विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ स्थापन ते पीक कर्ज मंजूर करण्यात आमचे नेते माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले यासह बेळगाव DCC बँकेचे चेअरमन श्री आप्पासाहेब कुलगुडे यांचं सहकार्य मोलाचं आहे. लवकरच अण्णा वहिनींच्या उपस्थितीत या पीक कर्जाचं वितरण करण्यात येणार आहे. त्यासाठी संघाला सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन संचालक अजित कांबळे यांनी केलं. या पत्रकार बैठकीस व्हाईस चेअरमन शीतल चौगुले, संचालक प्रशांत गुंडे, राजू लटलटे, अजित कांबळे, महावीर पाटील, बाळ सुरणकर, भरमा कुडचे, शीतल सोबाने, शकुंतला वाघमोडे, सारिका पाटील, सचिव भरत पाटील, BK Mahajan, Shripal Gosavi, Jitendra Patil, Shankar Gurav, Bharat Kamble, Mahadev Chigre, Shaila Magdum, Lakshmi Gawade, Mallu Khot, Nilesh Patil, Suresh Belanke, Lata Gurav यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.